Rahaupdatenews.
Jalgaon जिल्ह्यातील वरखेडे-लोंढे प्रकल्पासाठी 1275 कोटींच्या निधीची मान्यता. चाळीसगाव आणि भडगाव तालुका सुजलाम सुफलाम होणार. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील वरखेडे-लोंढे मध्यम प्रकल्पाला 1275 कोटी 78 लाखांची सुधारित प्रशासकीय मान्यता राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मिळाली आहे. वरखेडे-लोंढे धरण पूर्ण झाल्यानंतर चाळीसगाव भडगाव तालुक्यातील 1,08,197 हेक्टर क्षेत्राला लाभ होणार आहे. चाळीसगाव तालुक्यातील वरखेडे-लोंढे प्रकल्पाचं काम पूर्ण झालं असून आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रकल्पाच्या उर्वरित कामांसाठी 1275 कोटी 78 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी प्रदान करण्यात आली आहे. हा निर्णय जलसंपदा खात्याच्या माध्यमातून घेण्यात आलाय. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन व आमदार मंगेश चव्हाण यांचे प्रयत्न फलदायी ठरले. वरखेडे-लोंढे बॅरेज मध्यम प्रकल्प गिरणा नदीवर वरखेडे बुद्रुक या गावापासून 1 किलोमीटर व चाळीसगावपासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. वरखेडे-लोंढे धरण पूर्ण झाल्यानंतर चाळीसगाव भडगाव तालुक्यातील 8197 हेक्टर क्षेत्र सुजलाम सुफलाम होईल. चाळीसगाव तालुक्यातील या परिसरमधील शेतकऱ्यांनी आमदार मंगेश चव्हाण यांचे आभार मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Department तुम्हाला 8 दिवसात शासनाचं पत्र येईल. किती दिवसात? जास्तीत जास्त वाढला तर एकच दिवस वाढेल. तुम्हाला याचे सविस्तर अहवाल सादर करायचे. तुम्ही अहवाल किती दिवसात द्याल? नका 15 दिवसात देऊ, 2 महिन्यात दिले तरी चालतील. अहवालांमध्ये काही त्रुटी राहायला नको. अतिशय सगळेजण एकत्र बसा. तुमच्या काही लोकांच्या बदल्या आहेत, त्या बदल्या जरी असतील त्याच्या पहिले करून टाका. मार्चच्या आता ठीक आहे, मार्चचा मला माहीत नाही काही लोकांचा काय होईल, पण साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही पंतू बघाल सगळेजण. एवढं काम फक्त या शेतकऱ्यांकडून जा. सगळ्यांना आशीर्वाद हे लोकांचा राहील. आमचं जाऊ द्या, तुम्हाला या शेतकऱ्यांचा पंतू बघण्याचा आशीर्वाद राहील. एवढं आयुष्य तुम्हाला म्हणजे एवढं तुम्हाला आयुष्य मिळेल. या शेतकऱ्यांचे आशीर्वाद ज्या ज्या अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधी घेतले त्याला जगातली कुठलीच ताकद थांबवू शकलेली नाही. पदं येतील, पदं जातील, आमदार असणं नसणं हा भाग कमी अधिक असेल, पण हे शेतकऱ्यांचं पवित्र काम आपल्याला करायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.